मनोज जरांगेंचं नवी मुंबईमध्ये जंगी स्वागत, तर मराठ्यांचं वादळ आज मुंबईत धडकणार. आरक्षणासाठीचा लढा सुरूच. जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा काढण्याचा सरकारकडनं प्रयत्न सुरू. सरकारचं शिष्टमंडळ वाशीतल्या APMC मार्केटमध्ये दाखल. थोड्याच वेळात जरांगेंची घेणार भेट. बिहारमध्ये पुन्हा राजकीय भूकंपाची शक्यता. नितीश कुमार पुन्हा NDAमध्ये सामील होणार असल्याच्या चर्चा. JDU नेत्यांच्या बैठकांचा सिलसिला सुरू. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. कर्तव्य पथावर होणार शानदार संचलन. भारताच्या सामर्थ्याचं घडणार दर्शन. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये कडक सुरक्षा व्यवस्था. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी. राज्यभरात विविध इमारतींवर आकर्षक रोषणाई. मुंबई विमानतळासह सीलिंक आणि नवी मुंबई पालिका इमारतही सजली. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा. मल्लखांब पितामह उदय देशपांडेंना पद्मश्री पुरस्कार. भारतीय स्पिनर्स समोर इंग्लंडच्या बॅट्समनची शरणागती. इंग्लंडची पहिली इनिंग 246 रन्सवर आटोपली. भारतानं एक विकेट गमावत केल्या 119 रन्स.